हो.
नमस्कार, सिटी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मी अनिता काळे आणि माझ्यासोबत आहेत राजनीतिक विश्लेषक संजय मापले. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला माहिती आहे, आज झाली आहे maharashtra राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आणि या पत्रकार परिषदेत महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार 31 जानेवारी 2026 पूर्वी निवडणुकीच्या प्रक्रिया पूर्ण करायच्या होत्या आणि त्या आधारे आज निवडणूक आयोगाने निवडणुकीचं स्वरूप जाहीर केलं. आजपासून maharashtraत नगर परिषद आणि नगर पंचायत यांच्या निवडणुका जाहीर करण्यात आल्या आणि ज्या ज्या ठिकाणी या निवडणुका होणार आहेत त्या ठिकाणी आजपासून आचारसंहिता सुद्धा लागू करण्यात आली आहे. तर संजयजी, या पत्रकार परिषदेत आजच्या या निवडणुकीचं, म्हणजे ज्या आता पुढची निवडणूक होणे आहे, पुढच्या 21 दिवसात या सगळ्या निवडणुकीचं प्रक्रिया पूर्ण करणे आहे, याच्या संदर्भात आज निवडणूक आयोगाने घोषणा केलेल्या आहेत. तर महत्त्वाच्या बाबी ज्या निवडणुकी संदर्भात आज पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलेल्या आहेत, तर त्यामधले काही ठळक मुद्दे आपण आपल्या प्रेक्षकांना सांगूयात.
नमस्कार. संपूर्ण राज्यामध्ये आज निवडणूक आयोगाने नगरपालिका आणि नगरपंचायत या
नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या.
एकच आहे, नगर परिषद आणि नगरपंचायत या दोन्ही निवडणुकीची घोषणा आज निवडणूक आयुक्तांनी केलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाने याची घोषणा केली आणि खरं पाहता गेल्या जवळपास 8 ते 10 वर्षापासून संपूर्ण राज्यामध्ये 2017ला निवडणुका झाल्या होत्या, काही नगरपालिकेच्या निवडणुका 2016 झाल्या होत्या आणि या सगळ्या निवडणुका जवळपास 21 आणि 22 या वर्षी होणे अपेक्षित होते, परंतु 3.5 वर्ष या निवडणुका विविध कारणांमुळे उशिरा उशिरा होत आहे. आणि जशी निवडणूक आयोगाने या संदर्भातली घोषणा केली तसं संपूर्ण राज्यामध्ये सर्व पक्ष आता कामाला लागले, एक आनंदाचं वातावरण आहे. जे उमेदवार गेल्या 2 ते 3-4 वर्षापासून निवडणुकीच्या संदर्भामध्ये निवडणूक लढण्याकरता इच्छुक होते त्यांनीसुद्धा खऱ्या अर्थानं आज आनंदाची लाट त्यांच्यामध्ये पसरलेली आपल्याला दिसते आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे गेल्या 2-3 वर्षापूर्वी राज्यामध्ये 2 ते 3 पक्ष फुटले. त्याच्यामध्ये शिवसेना म्हणजे शिंदे गट शिवसेनेपासून वेगळा झाला, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचा गट हा राष्ट्रवादी काँग्रेसपासून वेगळा झाला आणि त्यांच्याकरता ही पहिली निवडणूक आहे. म्हणजे नगरपालिका, नगरपरिषद आणि नगरपंचायत या 2 पक्षाकरता आणि इतर जे पक्ष राज्यामध्ये नोंदणीकृत झाले असतील त्यांच्याकरता सुद्धा ही पहिली निवडणूक आहे. आणि यामध्ये निवडणूक आयोगाने सांगितलं की जवळपास 2 तारखेला 2 डिसेंबरला या निवडणुका होतील आणि 3 डिसेंबरला याचा निकाल घोषित होईल.
2ला मतदान होईल आणि 3ला मतमोजणी होऊन निकाल.
आणि 3ला याचा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर पुढे ज्या जिल्हा परिषद असेल, महानगरपालिकेच्या असेल, त्या संदर्भामध्ये सुद्धा निवडणूक आयोग पुढची रूपरेषा आखेल असं अपेक्षित आहे. आपण amravati विभागाचा जर विचार केला तर amravati विभागामध्ये जवळपास 45 नगरपालिका, नगरपरिषदेच्या निवडणुका होत आहे आणि amravati जिल्ह्यामध्ये 10 नगरपालिका म्हणजे दर्यापूर, अंजनगाव, सुरजी, चिखलदरा, अचलपूर, वरुड, मोर्शी, चांदूर रेल्वे, चांदूर बाजार, शेंदूरजना घाट, धामणगाव या 10 नगरपालिका, या 10 नगरपरिषदेच्या सुद्धा निवडणुका होत आहेत. आणि निवडणुकीमध्ये जी निवडणूक आयोगाने जी घोषणा केली त्याच्यामध्ये म्हटलं आहे की 10 नोव्हेंबरपासून तर 17 नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज भरता येईल.
10 नोव्हेंबरपासनं निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर जाऊन त्यांना ऑनलाईन अर्ज भरायचे आहे आणि 17 अंतिम तारीख आहे.
अर्ज भरायचे आहे. 18ला स्क्रुटिनी आहे
हां, 17 ही अंतिम तारीख असून
आणि 25 तारखेला माघार घेण्याची ही शेवटची तारीख आहे आणि 2 तारखेला निवडणूक आहे. म्हणजे जवळपास 6 दिवस उमेदवाराला प्रचारार्थ मिळेल आणि त्याच्यामध्ये सुद्धा 2 दिवस अगोदर प्रचार बंद होईल.
मिळणार, बंद होईल.
म्हणजे 5 दिवसामध्ये, 5 ते 6 दिवसाच्या प्रचारामध्ये खऱ्या अर्थानं उमेदवारांचा कस हा नगरपालिकेमध्ये प्रत्येक पक्षाला लागणार आहे.
महत्त्वाचं मी म्हणते हे 5 ते 6 दिवस त्यांना प्रचारासाठी मिळालेलेच नाही. जेव्हापासनं सुप्रीम कोर्टाचा आदेश आला होता तेव्हापासूनच उमेदवार आपल्या निवडणुकीच्या तयारीला लागलेत आणि तो प्रचार म्हणा किंवा तो एकंदरीत निवडणुकीची त्यांची तयारी तेव्हापासूनच चालू होती. प्रत्यक्ष नाही पण अप्रत्यक्षरित्या त्यांचा तो प्रचार चालूच होता. फक्त आता आयोगाचे आदेश आले, म्हणजे आता अधिकृत आदेश आले, त्यामुळे ते आता अधिकृतरित्या उघडपणे प्रत्यक्षपणे प्रसार करतील, प्रचार करतील आणि उघडपणे कार्यक्रम वगैरे घेऊन, प्रचार सभा घेऊन, प्रचार रॅल्या घेऊन ते स्वतःची उमेदवारी बळकट करतील.
त्याच्यामध्ये काय असेल की प्रत्येकाने आपली तयारी जरी सुरू केली असेल तरी आता विविध पक्षांच्या तिकिटा निश्चित कोणाला मिळतात, त्याच्यामध्ये त्याच्यानंतर जे रोटेशन निघालं, रोस्टर निघालं, काही ठिकाणी महिला, काही ठिकाणी राखीव, काही ठिकाणी पुरुष, हे सुद्धा त्याच्या ठिकाणी म्हणजे अतिशय महत्त्वाचा विषय आहे.
निश्चित कोणाच्या होतात महत्वाचं आहे.
आणि त्याच्यामुळे आता तर या 10 तारखेपासून जवळपास जेव्हा मतदाराचे आपल्या उमेदवारी अर्ज भरणं सुरू होईल आणि त्याच्यानंतर मग 16, 17 तारखेलापर्यंत आपल्याला 15 नंतर आपल्याला माहीत पडेल की उमेदवार कोण उभा आहे, कोणत्या नगर परिषदमध्ये कोण उभा आहे, कोण नगरपंचायतमध्ये उभा आहे. आणि खऱ्या पाहता आता निवडणूक उमेदवाराला, जे उमेदवार आहे त्याला 15 लाखापर्यंत त्यांनी खर्च सांगितलेला आहे. एका उमेदवाराला खर्च 15 लाखपर्यंत त्यांनी खर्च सांगितलेला आहे.
त्याच्यामध्ये अध्यक्ष आणि सदस्य यांच्या खर्चांची त्यांनी फाळणी केलेली आहे. या निवडणुकांमध्ये एकूण 288 अध्यक्षपदांसाठी निवडणूक होणार आहे आणि 6859 सदस्यांसाठी निवडणूक होणार आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे संजयजी की या निवडणुकांमध्ये 10 नवीन नगर परिषदा आणि 15 नगरपंचायतींचा समावेश करण्यात आलेला आहे.
समावेश आहे, बरोबर,
त्यामुळे एकूण maharashtra त 246 नगर परिषद आणि 42 नगरपंचायतींसाठी निवडणूक होणार आहे आणि सर्व उमेदवार ताकदीने त्यांच्या कामाला लागले आहेत. आता 10 तारखेपासून अर्ज भरणे त्यांचं चालू होईल. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचे आहेत आणि नंतर त्याची प्रत त्यांना आयोगाकडे सुपूर्द करायची आहे.
सुपूर्द करायची
आणि त्यामध्ये एक अट आहे की जातीचं त्यांचं वैधता प्रमाणपत्र त्यांना अर्जासोबत अनिवार्य आहे सबमिट करणं आणि ज्यांच्याकडे नसेल त्यांनी अर्ज भरून ती पावती घेऊन तो जात प्रमाणपत्र काढून ते सबमिट करायचं आहे. तोपर्यंत जरी त्यांची प्रक्रिया होत नाही आणि जर ते निवडून येतात आहेत निवडणुकीमध्ये तर त्यांना 6 महिन्याचा एक कालावधी.
त्यांना कालावधी देण्यात आलेला आहे. आपण पाहिलं की संपूर्ण राज्यभर एक मोठा विषय होता की अनेक पार्ट्यांनी या विषयावर मोर्चे काढले होते की मतदार यादींमध्ये घोळ आहे. मग काल परवा मुंबईमध्ये सुद्धा मोठे मोर्चे निघाले आणि काही काही ठिकाणी मतदार दोन दोन ठिकाणी, काही ठिकाणी मग त्यांची नोंदणी असल्याचं सुद्धा आपल्याला
हो. महत्वाचं म्हणजे काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी उघडपणे पत्रकार परिषद घेतली आणि मतदार याद्यांमध्ये जो दुबार मतदार नोंदणी झाली आहे त्याची त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये ते जाहीर केलं, उघड केलं. काही दिवसांपूर्वी आदित्य ठाकरे यांनी सुद्धा पत्रकार परिषदेतनं ते आघाडीचा सत्याचा मोर्चा.
हो, काल परवा मनसे आणि शिवसेना सुद्धा मोर्चा आघाडीचा मोर्चा निघाला आणि सत्याचा मोर्चा त्याचं नाव होतं आणि दुबार मतं नोंदणी म्हणजे काही काही मतदारांचे नाव दोन दोन ठिकाणी आहे,
आणि त्यांनी दोन ठिकाणी जाऊन मतदान सुद्धा केलं असं त्यांचा आरोप होता.
मतदानसुद्धा असं त्यांचा आरोप आहे. परंतु आता जे निवडणूक आयोगाने असं म्हटलेलं आहे की त्या ठिकाणी जे दुबारा मतदान आहे, म्हणजे दोन ठिकाणी ज्यांचं मतदान आहे त्याला एक स्टार देण्यात येईल.
म्हणजे त्यांनी मतदार यादींची पडताळणी केली आणि 31 ऑक्टोबरला जी मतदार यादी जाहीर झाली, अंतिम यादी आता 7 नोव्हेंबरला जाहीर होईल.
आधी अंतिम झाली ती प्रकाशित होईल. हो,
तर 31 ऑक्टोबर पर्यंत ती मतदार यादी तयार झाली, त्या आधारे ही निवडणूक घोषित करण्यात आली आहे आणि 7 नोव्हेंबरला अंतिम मतदार यादी जाहीर होईल. आणि याच्यामध्ये निवडणूक आयोगाने एक विशेष करून दुबार मतदार यादीसाठी एक विशेष त्यांनी तरतूद केलेली आहे की मतदार यादीमध्ये ज्यांचं नाव दुबार असेल त्यांच्या नावासमोर डबल स्टार असेल. डबल स्टार मतदार ज्या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी जातो आहे आणि त्याच्या नावासमोर जर डबल स्टार आहे तर तिथे त्याच्याकडनं एक डिक्लेरेशन साईन केलं जाईल.
बरोबर
डिक्लेरेशन मध्ये असेल की मी या मतदान केंद्राव्यतिरिक्त अन्य कुठल्याही मतदान केंद्रावर मतदान केलेलं नाही, म्हणजे एकाच ठिकाणी माझं मतदान झालेलं आहे. म्हणजे दुबार मतदानाचा जो आरोप किंवा जी बोंबाबोंब मागील काही महिन्यांपासून चालू आहे त्याला कुठेतरी अंकुश लावण्यासाठी म्हणा किंवा हा सगळा घोळ थांबवण्यासाठी निवडणूक आयोगाने हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे.
सुरू होती. हो,
आणि त्यामुळे काय होईल की दुबार मतदान होणार नाही आणि निवडणुकीवर कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेतला जाणार नाही.
नाही, गेल्या आपण 5-6 महिन्यामध्ये पाहतो की संपूर्ण देशामध्ये राज्यामध्ये विधानसभे आणि लोकसभेमध्ये जो मतदारांचा घोळ झाल्याचा आरोप विरोधक सतत करत आहे, तोच विषय पुन्हा राज्यामध्ये आला आणि शेवटी राज ठाकरेंना आपल्या जाहीर भाषणामध्ये असं म्हणावं लागलं की नाहीतरी निवडणुका 2 ते 3 वर्ष लांबल्या आहे, अजून जर या मतदार यादीमध्ये सुधारणा केल्या गेली, सुधारणा झाल्या तर 1 वर्ष अजून पुढे निवडणुका का ढकलू नये, असा सुद्धा विषय राज ठाकरेंनी आपल्या जाहीर भाषणातून केला.
करत आहे. हा
परंतु त्याच्यातून जी आता निवडणूक आयोगाने जे त्याच्यातून जे आपला दुबारा मतदारांबद्दलचा जो विषय काढला आणि त्यांचा स्टार दिला, म्हणजे उद्या जर एखादा दुबार मतदान करणारा व्यक्तीच्या मतदान करायला जाईल तेव्हा त्याला वाटेल की मी आता या मतदान केंद्रावर मतदान करायचं की दुसऱ्या मतदान केंद्रावर करायचं.
स्टार
त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पारदर्शकता मतदान केंद्रावर आणि मतदानामध्ये येऊ शकते असं म्हणायला या ठिकाणी काही हरकत होणार नाही.
मतदाराला सुद्धा एक प्रकारे हे होईल की माझं मतदार यादीमध्ये दोनदा नाव नमूद झालेलं आहे, त्याला सुद्धा हे कळेल. म्हणजे एक प्रकारे पारदर्शकता निवडणुकीमध्ये कशी ठेवता येईल याची पूर्णपणे काळजी निवडणूक आयोगाने या निवडणुकीत घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पुन्हा तो महिला संदर्भातला विषय आला की गुलाबी रंग म्हणजे गुलाबी रंग हा महिलांचा आवडता कलर आहे असं निवडणूक आयोगाने मतदान असं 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 इलेक्शन कमिशनरनी म्हटलं, आयोगाने म्हटलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्या मतदान केंद्रावर सर्व गुलाबी राहील.
हा, महिलांसाठी गुलाबी मतदान केंद्र निवडणूक आयोगाने विशेष तरतूद केली आहे. म्हणजे महिलांसाठी विशेष करून गुलाबी मतदान केंद्र काही ठिकाणी तयार करण्यात येणार आहे. आता गुलाबी का, तर गुलाबी रंग हा महिलांना आकर्षित करणारा रंग असतो आणि त्या गुलाबी मतदान केंद्रावर सगळ्या गोष्टी गुलाबीच असतील, महिला कर्मचारी गुलाबी गणवेशात असतील, तिथली सजावट गुलाबी असेल, सगळ्या गोष्टी फक्त गुलाबी असेल, महिलाच कर्मचारी त्या मतदान केंद्रावर असतील आणि महिलांसाठी विशेष करून ते मतदान केंद्र तयार केलेलं आहे.
आकर्षित करणारा कलर आहे. तयार केलेला आहे.
अशी विशेष तरतूद महिलांसाठी निवडणूक आयोगाच्या वतीने करण्यात आलेली आहे,
आणि निवडणुकीची आता घोषणा झाल्याबरोबर संपूर्ण राज्यामध्ये आचारसंहिता लागू झालेली आहे आणि जवळपास निवडणुकीचा निकालापर्यंत आचारसंहिता राहील आणि संपूर्ण मतदान, संपूर्ण इलेक्शन निवडणूक अधिकाऱ्यांनी पूर्ण निवडणुकीची जी घोषणा केली, तारखेपासून सर्व घोषणा केलेली आहे.
लागू झालेली आहे, आजपासून राहील.
आणि याच्यामध्ये जवळपास राज्यामध्ये 246 नगरपालिकामध्ये निवडणुका होईल आणि 42 नगरपंचायतमध्ये निवडणुका होईल. याच्यामध्ये आपण पाहिलं की कोकण विभागामध्ये 17 ठिकाणी निवडणुका होईल, नाशिक विभागामध्ये 49 ठिकाणी जवळपास निवडणुका होतील, पुणेमध्ये 60 नगर परिषदामध्ये निवडणुका होतील, संभाजीनगरला 52 नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुका होतील. amravati विभागामध्ये म्हणजे amravati, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या 5 जिल्ह्यामध्ये 45 नगरपालिकेच्या निवडणुका होतील. तर नागपूर विभागामध्ये 55 नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये निवडणुका होतील. असा संपूर्ण गोषवारा निवडणूक आयुक्त, निवडणूक राज्य प्रमुखांनी आज या ठिकाणी संपूर्ण घोषणा केलेली आहे. आता पुन्हा संपूर्ण राज्यामध्ये विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर जो पक्षामध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं आता सुस्तपणा आला होता, आता सगळ्या निवडणुका आटोपल्या आहे आणि या निवडणुका केव्हा होतील असे सर्वांचे वेध जवळपास लागले होते की निवडणुका झाल्या पाहिजे.
यामध्ये amravati जिल्हा
पुढे जिल्हा असे सुप्रीम कोर्टाचे आदेश त्यांनी सर्व म्हणजे राज्यांना त्यांनी दिलेले आहेत.
दिले होते.
म्हणून आता या निवडणुका या ट्रायल बेसच्या निवडणुका होऊ शकतात का, म्हणजे पुढे जे सत्तेचं समीकरण खऱ्या अर्थानं लावायचं आहे, ती मुंबईची महानगरपालिका असेल, ती रायगडची महानगरपालिका असेल, नाशिकची महानगरपालिका असेल, पुण्याची महानगरपालिका असेल, ज्या मी अगोदर सांगितलं की ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं दोन मोठे पक्ष विधानसभेच्या तोंडावर फुटले आणि त्यांनी त्यांच्याकरता ही निवडणूक पहिली निवडणूक आहे, म्हणजे ही निवडणूक होऊ घातलेली आहे. म्हणजे शिंदे गटांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या दोन मोठ्या पक्षांकरता ही पहिली निवडणूक आहे आणि ज्यांचेसुद्धा कस खऱ्या अर्थानं निवडणुकीमध्ये लागणार आहे. पुन्हा विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर पुन्हा राज्यभर दौरे, पुन्हा राज्यभर उत्साह, पुन्हा राज्यभर पताका, पुन्हा राज्यभर मोठ्या मोठ्या प्रकारच्या मिरवणुका आणि पुन्हा त्यांच्या यात्रा ही आपल्याला या येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या 5-10 दिवसाच्या काळामध्ये पुन्हा आपल्याला खऱ्या अर्थानं पाहायला मिळेल. फक्त निवडणुका पारदर्शकता व्हावा, निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात लोकांनी सहभाग व्हावा आणि निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारची झुंडशाही नाही करता, निवडणुकीला गालबोट न लागता निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. कारण की लोकशाहीमधला सगळ्यात मोठा स्तंभ आहे निवडणुका. आपलं सरकार, आपला माणूस, आपला पक्ष, आपला व्यक्ती आणि आपण ज्याच्या हातामध्ये सत्ता देतो आहे, ज्याच्या हातामध्ये आपण नगरपालिकेची सत्ता देतो आहे, त्या सगळ्या लोकांचा कार्यभवन पाहून खऱ्या अर्थानं मतदार यावेळेस मतदान करतील असं या ठिकाणी पूर्ण अपेक्षा आहे. आणि पुन्हा आता खऱ्या अर्थानं आचारसंहिता चालू झालेली आहे. 10 नोव्हेंबरपासून 17 नोव्हेंबरपर्यंत उमेदवाराला अर्ज भरण्याची आहे. 18 तारीख स्क्रुटिनी आहे, 25 तारखेला माघार घ्यायची वेळ आहे. 31 ऑक्टोबरपर्यंत ज्या मतदार याद्या अंतिम झाल्या त्याची अंतिम मतदार यादी 7 नोव्हेंबरला
नोव्हेंबरला जाहीर होणार आहे.
7 नोव्हेंबरला ती प्रकाशित होणार आहे. आणि 2 तारखेला 2 डिसेंबरला निवडणुका आणि 3 डिसेंबरला निकाल, असा हा संपूर्ण कार्यक्रम निवडणूक आयोगाने खऱ्या अर्थानं घोषणा केलेली आहे. आणि म्हणून निवडणूक आयोगाने जी घोषणा केली ती सिटी न्यूजसुद्धा आपल्या सर्व प्रेक्षकांना ते पाहता आलं पाहिजे. निवडणुकीचा प्रोग्राम जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना माहीत पडला पाहिजे आणि त्या माध्यमातून सिटी न्यूजने आपल्या आज निवडणुकीची घोषणा झाल्याबरोबर हा निवडणूक कार्यक्रम आपल्या सर्वांच्या समोर ठेवलेला आहे. सर्वांना, या सर्वांना पक्षांना, उमेदवारांना मी या ठिकाणी सिटी न्यूजच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. पुन्हा आम्ही सतत तुमच्या संपर्कामध्ये राहू, तुम्ही सुद्धा सिटी न्यूजच्या माध्यमातून संपर्कात राहावं असं या ठिकाणी सांगतो.
महत्वाचं म्हणजे संजय सर, महत्वाचा आता पुढचा विषय राहील की तुम्हाला माहिती आहे नव्याने बऱ्याच लोकांनी जुने पक्ष सोडून महायुती मधले जे गट आहे त्याच्यामध्ये प्रवेश केला आणि आता निवडणुका जाहीर झाल्या आहेत. फक्त कदाचित असंही म्हणता येईल की या मोहापायी म्हणता येईल की निवडणुकीमध्ये तिकीट मिळेल आणि आपला विजय होईल. आता खरी जी कसोटी आहे,
आता खरी कसोटी आहे, आता खरी कसोटी आहे की कोण कोणत्या पक्षामध्ये राहतो, कोण बंडखोरी करतो आणि कोण कोणत्या कोणाची वर्णी कुठे लागेल, कोण बंडखोरी करेल, कोण पक्ष बदलेल.
कोणाची वर्णी तिकिटांसाठी लागतं लागेल,
पण हे सुद्धा याच्यापेक्षा दुसरं महत्त्वाचं असं आहे की येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणूक आहे, पंचायत समितीच्या निवडणूक आहे, महानगरपालिकेच्या निवडणूक आहे, त्यासुद्धा डोळ्यासमोर ठेवून बंडखोरीचं प्रमाण आणि पक्ष बदलाचं प्रमाण खूप अल्प राहील असं म्हणाल काही हरकत होणार नाही.
बदलेल, नुकसान आहेत, निवडणुका आहेत, कमी राहील नक्कीच. तर प्रेक्षकांनो, हे निवडणुकीचं विश्लेषण तुम्हाला सिटी न्यूजवर वेळोवेळी प्रत्येक वेळेस मिळतच राहील. आता आगामी निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. आता निवडणुकांची तयारी प्रत्येक उमेदवार जोमाने लागलेला आहे. नगरपंचायत आणि नगर परिषदेमध्ये कुणाची वर्णी लागते, कुणाच्या पदरात विजय येतो, कुणाला पराभवाला सामोरे जावं लागतं, कुठला पक्ष आपला सिक्का सिद्ध करतो, हे सगळं आपल्याला माहितीच पडेल येणाऱ्या वेळेत. आणि या सर्व गोष्टींचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील सिटी न्यूजवर वेळोवेळी. त्यासाठी सिटी न्यूजशी जुडून राहा. सिटी न्यूजच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. तर हे राजनीतिक विश्लेषण तुम्हाला वेळोवेळी सिटी न्यूजवर पाहायला मिळेल, त्यासाठी जुडून राहा सिटी न्यूज सोबत. तोपर्यंत आम्हाला द्या परवानगी, आम्ही घेतो आपली रजा. नमस्कार.
नमस्कार.
परिसरात फिरताना दिसले आहेत. हे युवक कोण होते आणि त्यांच्या मनात काय होतं याचा शोध घेण्यासाठी पोलीस यंत्रणा आता सक्रिय झाली आहे.
जुना.